याप्रमाणे आपला घरगुती हल्दीराम सारखा चिवडा तयार आहे. कसा करायचा तो आपण बघणारच आहोत. हे सगळं तळून झाल्यानंतर आपल्याला नुसतेच बेदाणे यामध्ये घालायचे आहेत, ते काही आपल्याला तळायचे नाही आहेत. नर्मदे हर हर. अन्नपूर्णा प्रसन्न. नेहमीच्या प्रमाणे माझ्या रुचिरा या चॅनेलवर आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. बटाटे आहेत 3-4, आपण घेऊया. मीठ, साधं मीठ किंवा उपासाचं सैंधव तुम्ही वापरू शकता. सैंधवची छान चव लागते म्हणून ते वापरायचं आहे. मुबलक हस्ते याच्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रुट्स वापरायचे आहेत. तर अगदी हल्दीरामसारखा चिवडा होतो. तो विकत आणायची काही गरज नाही, आपण घरीच तयार करू शकतो. आता यामधले जर इन्ग्रेडियंट्स जर आपण बघितले तर प्रमाण माहिती असेल तर आपल्याला तो पदार्थ घरी पण तयार करता येतो. अर्थातच हे आपल्याला तळायचं आहे, कारण हा बटाट्याचा किस आपण तयार करतो आहोत, एकदम कुरकुरीत असा. मीठ. उपासासाठी जर आपण तयार करत असलो हा चिवडा तर त्याच्यामध्ये आपण कढीपत्ता वापरायचा नाहीये. साधा म्हणून तुम्ही जेव्हा कराल तर आपण कढीपत्ता वापरायचा आहे, त्याची खूप छान चव येते म्हणून. हा आपण बटाट्याचा थोडासा किस तयार केलेला आहे, असा छान लांब दिसला पाहिजे. त्याकरता काय करायचं आहे, आपण ही जी बाजू उभी आहे त्याप्रमाणे तो किसून घ्यायचा आहे. लगेचच आपल्याला बटाटा किसलेला पाण्यामध्ये घालायचा आहे. हा आपण किसलेला बटाटा आहे तो पाण्यामध्ये घालून घेतलेला आहे. मी सगळे बटाटे आता किसून घेते. पाण्यात एवढ्या करता घालायचा की त्यामध्ये जे स्टार्च असतं ते निघून जावं, की जे शरीराकरता चांगलं नाहीच आहे. त्यामुळे व्यवस्थित बटाटा धुवून घ्यायचा, शिवाय 2-3 पाण्यामधनं खळबळून काढायचा. आपण याप्रमाणे उभा असा बटाटा किसून घेणार आहोत. उचलायचा असा बटाटा, म्हणजे असं जोडून जोडून जे येतं तसं तर किस असा सुट्टा पडेल. आपण याप्रमाणे बघू शकतोय. सगळे बटाटे किसून घेते. सगळ्यात महत्त्वाचं ते आहे की सुट्टा असला पाहिजे. बटाटा वेफर्ससाठी मी जेव्हा सालं अशी सोलत होते तेव्हा एकदम लक्षात आलं की वेफर्स करण्याकरता आपल्याला किसणी वेगळी असावी लागते. तर ती नसताना असाच जर बटाटा एकदम पातळ असा स्लाइस काढत गेलो तर याचेच वेफर्स तयार होतील. त्यामुळे मी त्याचा एक व्हिडिओ तयार केलेला आहे की बटाटे वेफर्स करण्याकरता नको आता किसणी, फक्त हवी साल सोलणी. साल सोलण्याने हे आपण असे स्लाइस केलेले आहेत, ते आपण तळून काढलेले आहेत. तर त्याचा एक व्हिडिओ आहे, तो पण तुम्ही चॅनेलमध्ये जाऊन बघू शकता. त्याचे वेफर्स खूप सुंदर झालेले आहेत.
आता आपण अजून एक लक्षात घेणार आहोत की बटाटे घेताना असे छोटे नको, मोठे बटाटे असतील तर त्याचा किस आपला छान तयार होईल, म्हणून मोठे बटाटे आपण घ्यायचे आहेत. बटाटे कोणते घ्यावे, कसे किसावे हे आपण पाहिलेलं आहे. आता हे आपण पाण्यामध्ये घातलेलं आहे. तुम्हाला लक्षात येईल की हे जे पाणी आहे, पाण्यावरूनच कळेल की 2-3 पाण्यामधून आपण धुवून काढलेले आहेत आणि त्याचा स्टार्च बाजूला आपण केलेला आहे. हे पाणी दिसेल की अशा तपकिरी रंगाचं आहे. आपल्याला पुन्हा बटाटे अजून 1-2 पाण्यामध्ये हे धुवून काढायला हवेत. पण मोठे 4 बटाटे या बटाट्याच्या किसाकरता घेतलेले होते, म्हणजे अर्धा किलोपेक्षा जास्त चिवडा आपला तयार होणार आहे. बटाटे असतील त्याच्या अंदाजामध्ये आपल्याला मीठ घ्यायचं आहे. हे मीठ घेताना आपल्याला मिठाचं पाणी तयार करायचं आहे. बटाट्याचे वेफर्स, केळ्याचे वेफर्स काय हे करताना पाणी मारूनच आपण हे तळून घ्यायचं असतं. म्हणजे मीठ एकतर सगळीकडे लागतं, सेपरेट होतात, ते काही एकत्र होत नाही तळताना. सगळं मीठ व्यवस्थित लागतं, कुरकुरीत होतात, त्यामुळे आपण याप्रमाणे करून घेतलेलं आहे हे पाणी. आता आपण तेल वापरायचं आहे. हे माझं रिफाईंड तेल आहे, नाहीतर आपण खोबरेल तेल सुद्धा वापरू शकतो. यामधलं आपण पाणी काढून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला मिरची घालायची नाहीये किंवा लाल तिखट पण वापरायचं नाही. बटाट्याचा किस आपण घालणार आहोत. आपण याकरता ड्रायफ्रुट्स वगैरे अगदी मुबलक वापरणार आहोत, म्हणून आपण याला शाही बटाट्याच्या किसाचा चिवडा हेही आपण म्हणू शकतो. तुम्ही या पद्धतीनेच मीठ तयार करून घ्या. त्यानंतर आपल्याला साध्या पाण्याचाही वापर करायचा आहे यामध्ये, तर ते पाणी आपण घालून द्यायचं आहे. असा हा आपला सुट्टा किस तयार आहे. तो आता घालून द्यायचा आहे यामध्ये. आपण घालतानाच तो असा सुट्टा घालून घ्यायचा आहे. किती क्रिस्पी आणि सुट्टा झालेला आहे तो यामध्ये पण तुम्ही बघू शकता. तर याप्रमाणे तुम्ही बघू शकाल एकदम कुरकुरीत असा बटाट्याच्या चिवड्या करता म्हणून बटाट्याचा किस तयार आहे. आधी आता आपण कढीपत्ता तळून घेणार आहोत. आपण ही कढीपत्त्याची पानं तळून घेतलेली आहे. यानंतर आपण बदाम आणि काजू घातलेले आहेत. त्याचा रंग पालटेपर्यंत आपण ते ठेवणार आहोत. तुम्हाला शेंगदाणे हवे असले तर तुम्ही घालू शकता. खमंग तळून झाल्यानंतर आपल्याला ते बाजूला काढायचे आहेत.
असा आवाज आला, रंग थोडासा बदललेला दिसला की आपण ते काढून घेणार आहोत. बेदाणे घालायचे असतील तर ते आपण नुसते घालू शकतो, तळून घ्यायचे नाहीत, कारण बेदाणे तळल्यानंतर ते असे फुलतात आणि खूपच मऊ पडतात, त्यामुळे आपल्याला तसेच ते वापरायचे आहेत. किती कुरकुरीत तळलं गेलं हे पण आपण यामधून बघणार आहोत. आवाजावरच तुम्हाला कळेल की एकदम कुरकुरीत असे छान तळले गेलेले आहेत. हे आपण घातल्यानंतर झाला ना आता हल्दीराम सारखाच आपला चिवडा घरच्या घरी सुंदर होतो. अगदी चवीपुरतं याच्यामध्ये मीठ घालून द्यायचं आहे, कारण आपण तळलेला जो चिवडा आहे त्याच्यामध्ये घातलेलाच आहे. आता आपलं हे सगळं तळलेलं घातल्यानंतर घरगुती आपला चिवडा तयार आहे. हवं असेल तर यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. आपण यामध्ये सायट्रिक वापरलेलं नाही आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एखादा आमसूल तळून बारीक करून यामध्ये घालू शकता. पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे ते विरघळलं आहे, त्यामुळे आपण त्याचा वापर नाही करत आहोत. 1 ते 1.5 चमचा मी याकरता पिठी साखर वापरलेली आहे. अवसडून झालं की आपला हा हल्दीराम सारखा घरगुती चिवडा तयार आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. अनेक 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 विषयावर मी व्हिडिओ तयार केलेले आहेत, त्याचा आनंद घ्या. हरिपाठ ऑनलाईन हा माझा सतत चालू असलेला उपक्रम आहे. नवनवीन वेगवेगळ्या विषयावरचे व्हिडिओ तुम्ही जरूर बघा, शेअर करा आणि या Ruchira Channel Saroj Karve ह्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. रुची रागदारी मिळून तयार झालेलं हे माझं Ruchira Channel आहे. धन्यवाद. अशाच एखाद्या छान व्हिडिओसह पुन्हा आपण भेटणार आहोत. धन्यवाद.